आठवडी बाजारातील नवरात्रीतील दुर्गादेवी अनुष्ठानाच्या पार्श्वभूमीवर विक्रेत्यांची मागणी. शेगावातील आठवडी बाजार परिसरात दरवर्षी नवरात्रीच्या काळात दुर्गादेवीचे अनुष्ठान मोठ्या उत्साहात आयोजित केले जाते. श्रद्धाळूंची मोठी गर्दी या ठिकाणी होत असल्याने वातावरण भक्तिमय होते. मात्र या ठिकाणी कायमस्वरूपी भाजी व अन्य वस्तूंचा कचरा पडत असल्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. याचबरोबर या मंडपाच्या मागील बाजूस काही मांसाहार विक्रेत्यांची दुकाने असल्यामुळे भाविकांमध्ये नाराजीची भावना निर्माण होत असल्याचे दिसून येते. भाजी विक्रेत्यांनी या संदर्भात स्पष्ट मत मांडले आहे की नगर परिषद प्रशासनाने मांसाहार विक्रेत्यांना अन्यत्र जागा उपलब्ध करून द्यावी किंवा नवरात्रीच्या दहा दिवसांच्या कालावधीत त्यांचा व्यापार बंद ठेवण्याची व्यवस्था करावी. भाजी विक्रेत्यांचे म्हणणे आहे की देवीचे अनुष्ठान सुरू असताना भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. अशा वेळी मांसाहार विक्री सुरू राहिल्यास दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होऊ शकते. त्यामुळे नगर परिषद प्रशासनाने योग्य तो निर्णय घेऊन सामाजिक सलोखा अबाधित ठेवावा. सध्या या मागणीमुळे आठवडी बाजार परिसरात चर्चा सुरू असून नगर परिषद प्रशासन काय भूमिका घेणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.